नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत द्राक्षाचं लोणचं. मी तुम्हाला द्राक्षाचा ज्यूस टाकला एके दिवशी, एके दिवशी द्राक्षाची चटणी टाकली. आता आज म्हणलं चला द्राक्षाचं लोणचं टाकूया. तर मग त्यासाठी मी काय केले, काही द्रा एक वा द्राक्षे अंदाजेच असे अर्धे स्वच्छ धुवून पुसून कट करून घेतले. त्या अर्धे त्यात पाण्याचा अंश काहीच ठेवला नाही, पूर्ण कोरडी झाल्यासच कट केले. आणि इकडे ना मी थोडासा लिंबाचा रस घेतला आहे आणि एक मीठ ना, एक आपले पोहे खायच्या चमच्याने एक चमच्याभर मीठ असेल तेवढ्या द्रा ह्या एवढ्या द्राक्षाच्या अंदाजानेच मी हे सामान घेतलं आहे सगळं. आणि हे मेथीदाणे एक छोट्या चमच्याने चमच्याभर, हे अद्रक एक पोहे खायच्या चमच्यानेच एक चमच्याभर तिखट, मीठ पण तेवढंच, हळद अर्धा चमचा आणि साखर पण एक चमचा जास्त दीड चमचा असेल, आणि आपली दहा बारा मिरी एका अंदाजेच घेतले सामान, असं काय परफेक्ट प्रमाण नाही, त्याला काय असं थोडं कमी जास्त झालं तरी चालतं आहे. आता काय करणार मी सुरुवातीला, हे मेथीदाणे आणि ही मिरी हे मी ह्या पात्याला टाकते आणि ही ना थोडंसं गरम भाजून घेते, कोरडंच, ह्याला तेल टाकायचं नाही, कोरडंच भाजून घेते आणि नंतर भाजल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. तर तुम्ही पाहू शकता आपले मेथीदाणे आणि मिरी थोडी लालसर भाजून घेतली मी कोरडीच. आता ना मी ह्याला ह्या उकळात कुटून घेते आणि हे थंड होतं याच्यात तोपर्यंत हे आपले कट केलेले द्राक्ष आहेत का मी एका भांड्यात काढून घेते. ह्या भांड्यात ना मी हे आपले कट केलेले द्राक्षे, नंतर याच्यात मी ही साखर टाकते, याच्यात हे आपलं तिखट, हळद, मीठ, अद्रक आणि लिंबू टाकते आणि आपली ही मेथीदाणे आणि ही मिरी हे कुटते आणि नंतर सांगते तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता मी आपली मेथीदाणे आणि मिरी अशी ओबडधोबड कुटून घेतली. आता हे पण मी याच्यात टाकते आपल्या भांड्यात आणि हे ना मी चांगलं मिक्स करते आणि हे ना मी उन्हात तीन तासासाठी हे झाकून उन्हात ठेवून देते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. तीन तासानंतर ना आपल्या ह्या लोणच्याला ना साखरेने आणि मिठाने पाणी सुटते आणि मग नंतर ना मी तुम्हाला दाखवते हे उन्हात ठेवल्यानंतर हे भांडं हे आता मी असं झाकून उन्हात ठेवून देते.
तर मी ना दोन तास उन्हात ठेवलं होतं हे भांडं आणि उन्हात ठेवल्यामुळं ना ह्याला ह्या साखरेला आणि मिठाला पाणी सुटले. आणि आता ना हे मी भरणीत भरून ठेवते, काचेच्या भरणीत भरून. तर हे लोणचं ना असं जर आपण बिना फ्रीजचं असंच बाहेर ठेवलं तर आठ दिवस टिकते आणि जर आपण हे फ्रीजमध्ये ठेवलं तर पंधरा दिवस राहते चांगलं फ्रीजमध्ये ठेवून खाल्लं तर. म्हणून थोडंच करायचं, आपल्या जेवढे मोठी फॅमिली आहे आपल्याला संपणे नाही होत का. आता मी थोडंच केलं, हे माझं फ्रीजमध्ये ठेवून मला पंधरा दिवस जाईल मला हे. तर मग असं हे आंबट गोड तिखट आणि आपण ह्याला काहीच नाही म्हणजे गॅस जाळला नाही किंवा काही नाही, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत हे लोणचं आपलं तयार झालं आहे. आता द्राक्षाचा सीझन सुरू आहे तर वेगळं काहीतरी म्हणून नक्की करून पहा तुम्ही. आणि जर तुम्हाला हे माझं लोणचं आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब पण करा. बाय.